MIDC police Thane हद्दीत होणाऱ्या घरफोडी व मोटरसायकल चोरांची माहिती काढून तसेच आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणे कामी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. MIDC police Thane हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून बातमीदारांच्या मदतीनं कसोशीने घरफोडी करणाऱ्या व मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन MIDC police Thane शहरकडील एकूण 6 गुन्हे उघडकीस आणून एकूण 1,92,000 रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने, रोख रक्कम व 5 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकिशोर सोळुंके, राकेश पाटील, नाना उबाळे, दीपक डोके, सचिन भांगे, मंगेश गायकवाड, आमसिंद निंबाळ, दीपक नारायणकर, शंकर याळगी, काशीनाथ वाघे, भारत तुक्कुवाले, सुहास अर्जुन, अमोल यादव, अजित माने, देविदास कदम, अमर शिवसिंगवाले यांनी पार पाडले.
त्यानुसार त्यांनी संशयावरून एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. तर 3 आरोपीपैकी 2 जे आहेत ते ज्युवेनाईल आहेत, 14 वर्षाची मुलं आहेत ती. त्यांच्याकडनं घरफोडीचा गुन्हा ओपन केलेला आहे. तसंच एक वाहनचोर आहे, वाहनचोराकडून 5 मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत आणि एक सराईत आहे, तडीपार होता, तडीपार संपल्यानंतर तो पुन्हा सोलापूर शहरात आला, त्यानंतर त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. तर त्यात त्यांनी पैसे व गॅसची टाकी चोरली होती. तर हा माल सगळा हस्तगत केलेला आहे. या तिन्ही आरोपींकडनं एकूण 1,92,000चा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.